नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News. माझं नाव विशाल विधाटे आणि मित्रांनो आज आपण वॉकराऊंड करणार आहोत maruti suzuki wagon R जे काही व्ही एक्स I variant आणि एक लिटरचं नॅचरल पेट्रोल इंजिन आहे याच्यामध्ये दिलं जातं आणि एक पॉईंट दोन लिटरचं सुद्धा ऑप्शन जो आहे तो व्ही एक्स I ट्रीममध्ये येऊन जातो. आता हे जे एक लिटरचं नॅचरल पेट्रोल इंजिन आहे जे की व्ही एक्स I व्हेरियंटमध्ये आहे, तर याची जर तुम्ही एक शोरूम किंमत पाहिजे तर ती आहे पाच लाख पंचवीस हजार सिंगल साईड ड्रायव्हर एअरबॅग आणि तुम्ही जर ड्युअल एअरबॅग घेतली तर पाच लाख बत्तीस हजार रुपये या गाडीची एक शोरूम किंमत आहे. ही किंमत जी आहे ते थोडी वेगळी देखील असू शकते तुमच्या एरियामध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवा. ऑन रोडवरती तुम्ही घेण्यासाठी गेले तर साधारणतः सहा लाख पंचवीस हजार आणि सहा लाख बत्तीस हजार, दोन एअरबॅग जर घेतले तुम्ही तर सहा लाख बत्तीस हजार आणि एक सिंगल एअरबॅग जर घेतले सहा लाख पंचवीस हजार अशी या गाडीची ऑन रोड किंमत आहे. आणि ह्या किमतीमध्ये तुम्हाला भरपूर असे कामाचे जे फीचर येऊन जातात. पण एक गोष्ट की मारुती सुझुकी कंपनी या गाडीमध्ये कंपनी फिटेड सी एन जीचा ऑप्शन जो आहे तो देत नाही. ॲक्च्युली द्यायला पाहिजे, कारण की जे बेसिक व्हेरियंट आहे एल एक्स आहे त्याच्यामध्ये जो सी एन जीचा ऑप्शन आहे दिला जातो, त्याचा देखील आपण व्हिडिओ बनवला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे. आता ह्या व्ही एक्स I व्हेरियंटमध्ये तुम्हाला सर्व फीचर जे आहेत येऊन जातं, म्हणजे जे कामाचे फीचर असतं त्याच्यामध्ये जर पाहिलं तर जी की आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लॉक अनलॉकचं जे बटन आहे हे येऊन जातं आणि हे सुद्धा एक नक्कीच एक कामाचं गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही आफ्टर मार्केट काही गोष्टी लॉक अनलॉक ही जी सिस्टीम बसवता तर भरपूर आधी खराब देखील होते, चांगल्या क्वालिटीची नसते. चांगल्या ठिकाणाहून जर तुम्ही काम केलं तर नक्कीच ते टिकतं देखील, पण कंपनी फिटेड जर असेल ना तर नक्कीच एक चांगला ऑप्शन जो आहे तो येऊन जातो, म्हणजे बाहेरून कुठलंही काम जे आहे ते करावं लागत नाही. त्यानंतर हे जे ओ आर एम आहेत हे देखील तुम्ही इलेक्ट्रिकली आतल्या साईडने ॲडजस्ट करू शकता. इलेक्ट्रिकली फोल्डेबल नाही, हाताने तुम्हाला फोल्ड करायचे आहे पण आतल्या साईडने तुम्ही ॲडजस्ट करू शकता, ही एक चांगली गोष्ट आहे. बाकी फ्रंटने आपण सुरुवात करूया, काय काय गोष्टी आहे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगतोच. फ्रंटने जर तुम्ही गाडीचा लुक पाहिला तर तो असा आहे. तुम्हाला इथे एक छोटीशी जी ग्रिल आहे ती पाहायला भेटते, इथे एस जो सुझुकीचा लोगो आहे तो पाहायला भेटतो. जर हे हेडलॅम्प पाहिले तर हे हॅलोजन सेटअप आहे, इथे खाली टर्न इंडिकेटर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर वायपर आहे, दोन वॉशर देखील इथे यूज झालेले आहेत. आणि फोगलॅम्प जर पाहिले तर गाडीला व्ही एक्स I व्हेरियंटमध्ये फॉगलॅम्प जे आहे ते येत नाही, तुम्ही आफ्टर मार्केट किंवा ॲज अ ॲक्सेसरीज म्हणून फॉगलॅम्प घेऊ शकता. त्यानंतर पुढच्या साईडची ग्रिल जर पाहिली ती सुद्धा पाहू शकता, आतल्या साईडला रेडिएटर आहे आणि खाली सुद्धा ब्लॅकमध्ये स्किड प्लेट जे आहे ते देण्यात आलेली आहे. बाकी फ्रंटने जर गाडीचा लुक पाहिला तर तो असा आहे. साईडने जर आपण आलो तर गाडीचा जो लुक आहे हा असा आहे. फेंडरवरती तुम्हाला टर्न इंडिकेटर देण्यात आलेले आहे. त्यानंतर इथे खालच्या साईडला जर आपण आलो तर स्टील रिममध्ये जे आहे ते तुम्हाला ब्लॅकमध्ये स्टील रिम देण्यात आलेले आहे, चौदा इंचचे आहेत आणि याच्यावरती तुम्हाला कंपनी फिटेड जे कव्हर आहेत हे सुद्धा येऊन जातात आणि हे चांगले दिसते. टायरची जर तुम्ही साईज पाहिली एकशे पासष्ट सत्तर आर चौदाचे जे टायर आहे ट्यूबलेस टायर यूज झालेले आहे. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे हा झालेला आहे. एकशे सत्तर एम एमचा गाडीला ग्राउंड क्लिअरन्स देण्यात आलेला आहे. बाकी डोर हँडल जर पाहिले हे सुद्धा तुम्हाला बॉडी कलरमध्ये देण्यात आले, ही एक चांगली गोष्ट आहे. त्यानंतर पेट्रोलमध्येच ही गाडी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बत्तीस लिटरचा जो फ्युल टँक हा देण्यात आलेला आहे. आणि गाडीचं जर ॲव्हरेज पाहिलं ना तुम्ही एकवीस पॉईंट सत्तरचं जे ॲव्हरेज आहे हे गाडीसोबत क्लेम करण्यात आलं, म्हणजे एकवीसचं जे ॲव्हरेज आहे गाडीसोबत क्लेम करण्यात आलं ना, पेट्रोल इंजिनमध्ये हे ॲव्हरेज जर पाहिलं तर हे नक्कीच चांगलं आहे. बाकी मागच्या साईडने जर गाडीचा लुक पाहिला तर तो देखील तुम्ही पाहू शकता. इथे वॅगनरची बॅजिंग आहे, जी की क्रोमचं वर्क या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतो. सुझुकीचा लोगो, वरती हाय माउंटेड स्टॉप सिग्नल. त्यानंतर तुम्ही जर मागचे टेल लॅम्प पाहिले, मागच्या टेल लॅम्पचं जे डिझाईन आहे हे नक्कीच चांगलं आहे. त्यानंतर मागचा जर बंपर पाहिला तो सुद्धा बॉडी कलरमध्ये देण्यात आलेला आहे. तुम्हाला दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे आहेत इथे यूज झालेले आहे आणि सायलेन्सर जर पाहिला तर तो इथे देण्यात आले. एक टोईंग हुकसुद्धा तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. सो मागच्या साईडने जर पाहिलं तर गाडीचा लुक तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण गाडीचा जो बूट आहे हा ओपन करून घेऊया. बूट जर पाहिलं ना वॅगनरमध्ये, म्हणजे वॅगनरच्या सेगमेंटमध्ये ज्या गाड्या येतात ना या सेगमेंटमध्ये सर्वात जास्त बूट जो आहे तो हा वॅगनरला देण्यात आलेला आहे. जवळपास तीनशे एक्केचाळीस लिटरचा जो बूट आहे हा गाडीला यूज झालेला आहे आणि प्रॅक्टिकल आहे, डीप देखील आहे. तुम्ही तुमचं जे नॉर्मल साईजचं जे मटेरियल वगैरे असेल, मोठ्या बॅग देखील असतील ते सुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे आहे ते ठेवू शकतात. आणि वरती तुम्हाला पार्सल ट्रे सुद्धा जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. सो ही एक चांगली गोष्ट, पार्सल ट्रे देखील आहे. आणि बूट जर पाहिलं तीनशे एक्केचाळीस लिटरचा जो बूट आहे हा गाडीला यूज झालेला आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे मारुती सुझुकीच्या सध्याच्या गाड्यांमध्ये ना तुम्हाला हे जे लॉक अनलॉकचे की आहे याच्यामध्ये तुम्ही गाडी जर लॉक केली तर गाडी लॉक होते. आणि समजा इन केस तुम्ही एकटेच असणार ज्यावेळेस ऑफिसेस किंवा गाडी वगैरे लावलेली असेल आणि तुम्ही जर हे सिंगल जर प्रेस केलं ना तर फक्त ड्रायव्हर साईड डोअर जे आहे ते ओपन होतं. आणि हे सेफ्टीचं दृष्टीने जर पाहिलं ना हे खूप चांगलं आहे. आता मागचं जर डोअर पाहिलं ना तर हे ओपन होत नाही आहे. आणि जर तुम्ही जास्त जर लोक असणार तर जे आहे ते तुम्हाला इथे डबल प्रेस करायचं आहे. म्हणजे हे जे अनलॉकचं बटन आहे हे दोन वेळा तुम्ही जर प्रेस केलं तर चारही डोअर जे आहे ते ओपन होऊन जातात. सो सेफ्टीचं दृष्टीने जर पाहिलं ना तर नक्कीच हे फीचर खूप कामाचं आहे. बाकी आपण एकदा गाडीचं जे इंजिन आहे हे चेक करूया. तर हे आहे नऊशे अठ्ठ्याण्णव सी सीचं नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन जे की थ्री सिलेंडर आहे. आणि याची जर तुम्ही पॉवर फिगर जर पाहिली सदुसष्ट बी एच पी आणि नव्वद न्यूटोमीटर टॉर्क हे जनरेट करतं. आणि ॲव्हरेज जर पाहिलं तर एकवीसचं जे ॲव्हरेज आहे कंपनीने क्लेम केलेलं आहे. बाकी तुम्ही इथे बॅटरी सेटअप पाहू शकता. त्यानंतर ए बी एसचं युनिट जर पाहिलं तर हे इथे देण्यात आलेलं आहे. आणि हे व्ही एक्स I variant आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा मारुती सुझुकी कंपनीने ना जे कंपनी फिटेड सी एन जीचा ऑप्शन आहे हा नक्कीच द्यायला पाहिजे, कारण की सर्व फीचर लोडेड म्हणजे आतमध्ये जर पाहिलं तर म्युझिक सिस्टमसुद्धा आहे जे की मी तुम्हाला आता आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो. त्यामुळे जर याच्यामध्ये आलं ना तर बाहेरून कुठल्याही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कराव्या लागत नाही. आपण गाडीचं आता इंटिरियर चेक करूया. सो हे आहे गाडीचं इंटिरियर, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला इनबिल्ट म्युझिक सिस्टमसुद्धा जे आहे ते देण्यात आलेली आहे. ते जर पाहिलं तर बाहेरचे जे ओ आर एम आहे ते तुम्ही इथनं सेट जे आहे ते करू शकता, इलेक्ट्रिकली ॲडजस्ट करू शकता. फोल्डेबल जे आहे ते तुम्हाला हातानेच करायचे आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर मागचे जे विंडो आहे ते तुम्ही इथनं लॉक करू शकता. चारही पॉवर विंडोचे जे ऑप्शन आहे तुम्हाला देण्यात आलेले आहे. आणि ड्रायव्हर साईड जे आहे ते ॲटो डाऊन देखील याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतं. डोअर हँडल जर पाहिले तर हे सुद्धा डिझाईन जे आहे ते नक्कीच चांगले. या ठिकाणी तुम्ही डोअर लॉक अनलॉक करू शकता. खाली जर आपण आलो तर एक लिटरची बॉटल तुम्ही इथे ठेवू शकता, फाईल वगैरे जे असतील ते ठेवू शकता. आणि इथे साऊंड देखील यूज झालेले आहेत. बाकी ड्रायव्हर सीट जर पाहिलं ना तर फॅब्रिक सीट जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला यूज झालेलं आहे आणि चांगल्या क्वालिटीचं आहे. ओव्हरऑल होल्ड वगैरे जे आहे ते चांगल्या प्रकारे करून ठेवतं. त्यानंतर इथे जर आपण आलो तर जे हेडलॅम्पचे जे लेवल आहेत, लाईटचे जे लेवल आहेत तुम्ही इथनं सेट करू शकता.
तर हे वॅगनार व्ही एक्स I व्हेरियंटचं इंटिरियर आणि इंटिरियर देखील तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला म्युझिक सिस्टीम सुद्धा देण्यात आलेली आहे. ही एक खूप चांगली गोष्ट आहे आणि कंपनी फिटेड आहे. हे बटन्स वगैरे जर पाहिले ना, याची क्वालिटी ही देखील चांगली आहे. जर आवाज पाहिला तो देखील तुम्हाला नक्कीच ठीकठाक क्वालिटी जो आहे तो वाटणार आहे. बाकी इथे जर पाहिलं तर यू एस बी पोर्ट आणि एक ऑक्स केबलचा सुद्धा ऑप्शन जो आहे तो तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. आणि ओव्हरऑल जी क्वालिटी आहे ना म्युझिक सिस्टीमची ही नक्कीच चांगली आहे. हा जर डी एस बटन जे आहे ते इंडिकेटरचं बटन म्हणजे चारही पार्किंग लाईटचं बटन जे आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. तुम्हाला मॅन्युअलमध्येच ए सी सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर इथे बारा व्होल्टचा पॉवर सॉकेट देण्यात आलेला आहे. बाकी इथे जर पाहिलं इथे देखील स्पेस आहे. गिअरबॉक्स जर पाहिलं तर फाईव्ह स्पीड आहे. त्यानंतर इथे खाली जर आलो तर इथे सुद्धा एक बॉटल होल्डर आहे. इथे सुद्धा थोडीशी जागा देण्यात आली आहे. हँडब्रेक आहे, इथे सुद्धा जागा देण्यात आली. बाकी स्पेसेस जर पाहिले ना वॅगनारमध्ये स्पेसेस नक्कीच जे आहे ते चांगले देण्यात आलेले आहे. इथे तुम्हाला एक एअरबॅग येते ऑप्शनल व्हेरियंटमध्ये. हे व्ही एक्स I variant आहे आणि व्ही एक्स I optional देखील येतं. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन एअरबॅगचा सुद्धा ऑप्शन जो आहे तो दिला जातो. इथे एक एअरबॅग आहे. बाकी सेफ्टी फीचर जर पाहिले तर ड्रायव्हर साईड सिंगल एअरबॅग, त्यानंतर reverse parking sensor, A B S, E B डीचा सुद्धा जो यूज आहे ह्याच्यामध्ये झालेला आहे आणि इंजिन इमोबिलायझरचा सुद्धा यूज जो आहे तो झालेला आहे. बाकी इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर सिम्पल जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. स्पीडोमीटर आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर फ्यूल किती तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर इथे तुम्ही किलोमीटर जे आहे ते पाहू शकता. आणि इथे एक नॉब देखील देण्यात आले आहे ज्याच्यामध्ये ॲव्हरेज, त्यानंतर रेंज आणि ट्रिप ए ट्रिप बीचा जो ऑप्शन आहे याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. बाकी इथनं जे आहे ते तुम्ही हे जे साईन आहेत हे पाहू शकता. इथे जर आपण आलो तर वायपरचे कंट्रोल इथे देण्यात आलेले आहे. या साईडला जर आपण आलो तर हेडलॅम्प आणि इंडिकेटरचे कंट्रोल देण्यात आलेले आहे. कुठले स्टेअरिंग माउंटेड जे कंट्रोल आहे याच्यामध्ये देण्यात आलेले आहे, पण तुम्ही ॲज अ ॲक्सेस म्हणून स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल जे आहे ते बसून घेऊ शकता. त्यानंतर वरती जर आपण आलो तर हा जो I R V M आहे हा तुम्हाला मॅन्युअलमध्ये डे नाईट देण्यात आलेला आहे. ही चांगली गोष्ट आहे. जे basic L X I variant आहे याच्यामध्ये फक्त नॉर्मल जो I R V M हा दिला जातो, कुठलाही डे नाईटचा जो ऑप्शन आहे देण्यात आलेला नाही. याच्यामध्ये तुम्हाला डे नाईटचा ऑप्शन देण्यात आलेला आहे आणि व्हॅनिटी मिरर सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. ज्यामुळे जे कामाचे फीचर आहे ना, तिकीट होल्डर सुद्धा आहे या गाडीमध्ये नक्कीच येऊन जातात. आणि कंपनी फिटेड याच्यामध्ये जर ऑप्शन आला ना तर नक्कीच तुम्हाला बाहेरून कुठल्याही गोष्टी जे आहे ते करायची गरज जे आहे ते लागणार नाही. इथे सुद्धा जर पाहिलं तर चारी पॉवर विंडो आणि इलेक्ट्रिकली जे आहे ते तुम्ही बाहेरचे ओव्हर जे आहे ते ॲडजस्ट करू शकता. सो एवढं काय आहे. आता आपण गाडीचं रिअर स्पेस चेक करूया. तर हे गाडीचं रिअर सीट आणि रिअरमध्ये तुम्ही जर पाहिलं ना तर तुम्हाला इथे पॉवर विंडोचे कंट्रोल जे आहे देण्यात आले. त्यानंतर एक लिटरची बॉटल तुम्ही इथे ठेवू शकता. डोर हँडल जे आहे ते सिल्वरमध्ये तुम्हाला इथे यूज झालेलं आहे. बाकी ओव्हरऑल प्लास्टिक मटेरियल आहे, चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक मटेरियल इथे यूज झालेलं आहे. आणि सीट जर पाहिले ना याची लेंथ आहे ना थोडीशी कमी आहे, त्यामुळे थोडंसं बसण्यासाठी तुम्हाला जो थाई सपोर्ट आहे तो देखील याच्यामध्ये नक्कीच कमी मिळणार आहे. बाकी ओव्हरऑल जर लेग रूम पाहिला तो देखील चांगला आहे. बाकी थाई सपोर्ट पाहिला ना, थाई सपोर्ट नक्कीच या गाडीमध्ये कमी आहे. आणि दोन व्यक्ती आणि एक छोटा मुलगा जर असेल ना तर नक्कीच याच्यामध्ये कम्फर्टेबली तुम्ही ड्राईव्ह करू शकता. तीन व्यक्ती सुद्धा बसू शकता, कारण की हा खालचा जर पोर्शन पाहिला ना हा देखील बऱ्यापैकी खाली आहे आणि थोडासा लिमिटेड आहे, त्याच्यामुळे मागच्या साईडला जे तीन व्यक्ती आहेत थोडंसं ॲडजस्ट करून बसावं लागेल. दोन व्यक्ती आणि एक छोटा मुलगा असेल तर नक्कीच कम्फर्टेबली ड्राईव्ह करू शकता. बाकी ग्लास एरिया पाहिला ना, ग्लास एरिया एकदम व्हिजिबिलिटीसाठी कुठला इश्यू नाही, तुम्ही एकदम परफेक्टली जे आहे ते बाहेरचं पाहू शकता. तुम्हाला इथे हँडलसुद्धा देण्यात आलेले आहे. आणि मागच्या साईडला जरी पाहिलं ना, मागच्या साईडचा जो ग्लास आहे ना तो देखील चांगला जो आहे तो मोठा आहे, त्याच्यामुळे गाडीत बसल्यानंतर आहे ना एक चांगला जो फील आहे हा नक्कीच येऊन जातो. बाकी हे जर हेडरेस्ट पाहिले हे फिक्स आहे, त्याच्यामुळे समजा मी मागे बसलेलो आहे ना तो पुढचं पाहण्यासाठी थोडंसं असं मध्ये यावं लागतं, कारण की यांनी जो आहे तो चांगल्या प्रकारे जो स्पेस आहे तो कव्हर केलेला आहे. तर मित्रांनो हे काय होतं वॅगनआर व्ही एक्स I व्हेरियंटमध्ये जे की एक लिटरचं नॅचरल स्पीड पेट्रोल इंजिन आहे आणि मारुती सुझुकी कंपनीने ना या गाडीमध्ये सुद्धा जो कंपनी फिटेड सी एन जीचा ऑप्शन जो आहे तो नक्कीच द्यायला पाहिजे, कारण की तुम्हाला जे सर्व फीचर जे आहे ते म्हणजे हे जर पाहिलं लॉक अनलॉकचं जे बटन आहे हे सुद्धा चावीमध्ये येऊन जातं. म्युझिक सिस्टीम सुद्धा आहे, हे जे ओव्हर आहे हे देखील तुम्ही ॲडजस्ट करू शकता. याच्यामुळे जे बाहेरून कुठलेही जे इलेक्ट्रिकल पार्ट वगैरे आहेत म्हणजे म्युझिक सिस्टीम वगैरे असेल ते सुद्धा आपल्याला बसवावे लागत नाही. एक फीचर लोडेड गाडी जी आहे ते तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये मिळून जाते. बाकी तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. बाकी ग्लोबल एन सेफीच्या क्रॅश टेस्टमध्ये गाडीचं जर तुम्ही रेटिंग पाहिलं ना सेफ्टीमध्ये तर दोनच स्टार आहे, त्यामुळे सेफ्टी कमी आहे, पण एक प्रॅक्टिकल गाडी आहे आणि सर्वसामान्यांना परवडण्यासारखी गाडी जर पाहिली म्हणजे बूट जर पाहिला तो देखील तीनशे एक्केचाळीस लिटरचा जो बूट आहे हा याच्यामध्ये यूज झालेला आहे आणि एक स्पेसियस गाडी तुम्ही कमी किमतीमध्ये नक्कीच घेऊ शकता. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर इंस्टाग्राम हँडल आपला विशाल विधाटे ऑफिशियल, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही जर टू व्हीलर चालवत असाल तर हेल्मेट घाला, फोर व्हीलर चालवत असाल तर सीट बेल्ट वापरा, ट्रॅफिक रूलसुद्धा नक्की फॉलो करा. धन्यवाद.